शरद पवार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, सुप्रिया सुळेंचं अजित पवारांना प्रत्युत्तर. शरद पवार मुख्यमंत्री, कृषीमंत्री झाले, पण त्यांनी अर्थखातं कधीच सांभाळलं नाही, असं उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणाले. त्याला आता खासदार सुप्रिया सुळेंनी उत्तर दिले. शरद पवार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्याकडे राज्यासह देशाच्या अनेक जबाबदाऱ्या राहिलेल्या आहेत. शेती खातं त्यांच्याकडे असताना त्यांनी हरितक्रांती करून दाखवली. त्याची नोंद काँग्रेसने घेतली, पण विरोधात असणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारने सुद्धा घेतली. त्यांच्या कामासाठी त्यांना पद्मविभूषण देऊन सन्मानित करण्यात आलं, अशी आठवण सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना करून दिली. शरद पवार गृहमंत्री होते. तुम्ही महाराष्ट्रात जाऊन बघा, अनेक शाळा पवार साहेबांच्या काळात झालेल्या आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर सर्वात जास्त एम I D C Pawar साहेबांच्या काळात झालेल्या आहेत. शिक्षण, आरोग्य सेवा महाराष्ट्राची सर्वात जास्त डेव्हलपमेंट झाली. मुख्यमंत्री असताना त्यांनी काम करण्याची खूप मोठी संधी मिळाली. त्यांनी स्वतःहून कधीच फायनल मिनिस्टर घेतलं नाही. ते ती जबाबदारी घेऊ शकत होते, मात्र ती संधी त्यांनी दुसऱ्यांना दिली. याचं उत्तर पवार साहेबच देऊ शकतील. शेवटी अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री कार्यालयाकडून घेतला जातो, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.